नमस्कार श्रोते हो श्रोते हो यशोमार्ग या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कार्यक्रमात करिअर मार्गदर्शन याविषयी ज्योती घडशी यांची योगिराज बच्चे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकणार आहोत.
श्रोते हो नमस्कार. यशोमार्ग या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आजच्या घडीला करिअर आणि करिअरशी संबंधित प्रश्न प्रत्येक पालकाला पडतात. मग नेमकं कसं करिअर करायचं किंवा कशा पद्धतीनं करिअरला अप्रोच व्हायचं हे कोणी सांगितलं तर खूपच आपल्याला उपयोगी पडेल. मग नेमकं हे सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्योती घडशी. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, नेमकं करिअर म्हणजे काय?
जेव्हा आपण करिअरकडे बघतो तेव्हा करिअर म्हणजे आपल्या पहिलं लक्षात येतं की पैसे कमवणे असेल किंवा काम करणं असेल. पण करिअर एवढ्यापुरतं मर्यादित नसून आपलं आयुष्य घडवणं आणि आपली एक जीवनशैली तयार करणं यामध्ये करिअरचा एक सर्वात मोठा वाटा असतो. त्याच्यामुळे करिअर म्हटलं की फक्त एक फोकस नसतो की मी एक काम करतोय, तर त्याच्यासोबत आपले नातेवाईक असतील, आपलं जॉबचं ठिकाण असेल किंवा ओव्हरऑल आपल्या आजूबाजूचा परिसर हा त्यामध्ये इन्क्लूड होतो.
करिअरची व्याख्या करत असताना पैसे मिळवणे आणि सेटल होणे हा कितपत योग्य आहे?
आपण हे स्पर्धेचं युग बघता किंवा एकंदरीत हे एकविसावं शतक बघता बघतोय आपण की किती प्रगती होते. त्याच्यामुळे पैसा मिळवणं हे चुकीचं नाही, काळानुसार ही एक गरज आहे. मी म्हणेन की हा एक घटक आहे पैसे मिळवणं किंवा सेटल होणं. पण एखादं जर आपण उत्तम करिअर घडवलं, योग्य करिअर घडवलं तर पैसे हे मिळतातच, त्याचबरोबर आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळतं, एक वेगळी दिशा मिळते. म्हणून करिअर ठरवणं किंवा डिसाईड करणं हे गरजेचं आहे.
मग हे करिअर घडवत असताना किंवा डिसाईड करत असताना कोणकोणत्या बाजू किंवा कोणकोणते फॅक्टर्स समजून घेणं गरजेचं आहे?
आमच्या क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की एक मूल जेव्हा करिअर ठरवतं तेव्हा त्याचा इंटरेस्ट, त्याचा ॲप्टिट्यूड आणि त्याचं एन्व्हायरमेंट हे विचारात घेणं खूप गरजेचं आहे. इंटरेस्ट, ॲप्टिट्यूड तर आपल्याला माहीत आहे. इंटरेस्ट म्हणजे कशामध्ये आपल्याला आवड आहे ती, आणि ॲप्टिट्यूड म्हणजे आपली क्षमता काय आहे हे सुद्धा ओळखून घेणं खूप गरजेचं असतं. आणि एन्व्हायरमेंट, पर्यावरण, वातावरण ह्याच्यासाठी आपण म्हणू की आपल्या घरची आर्थिक परिस्थिती असेल किंवा मग आपण कोणत्या शहरात राहतो, तिथे किती संधी उपलब्ध आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. ह्यामध्ये जे आपण एन्व्हायरमेंट जो घटक म्हटला तर तो कंट्रोल करण्याजोगा घटक आहे, म्हणजे वेगवेगळ्या उपायांथ्रू आपण त्याच्यावरती मात करू शकतो. तर अशा प्रकारे हे तीन घटक जास्त महत्त्वाचे आहेत.
म्हणजे रत्नागिरीचा विचार करत असताना दहावी बारावीचे निकाल चांगले आणि आशादायी वाटतात, पण त्यानंतरच्या करिअरच्या वाटा अशा खूप साऱ्या चोखळल्या जात नाहीत किंवा त्यांच्या कुठं नावारूपाला येत नाहीत. मग या रत्नागिरी करिअरच्या वाटा निवडत असताना जसं आपण तिसरा घटक कंट्रोल, एन्व्हायरमेंट कंट्रोल करणं म्हणतो, तशा पद्धतीने रत्नागिरीत हे वातावरण तयार करणे किंवा कंट्रोल करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
जेव्हा आपण रत्नागिरीचा किंवा एकंदर कोकण विभागाचा विचार करतो तेव्हा बघतो की दहावी बारावीमध्ये आपली मुलं बोर्ड गाजवतात, चांगल्या प्रकारे यश संपादन करतात. शंभर पर्सेंटेज मिळणं ही आता कठीण गोष्ट राहिलेली नाही आहे. आपण सर्रास बघतो की दहा बारा जणांना तरी असतातच रत्नागिरीमधून. तर रत्नागिरीत ती मुलं पुढे जाताना पुढे जर बघितलं तर कुठेतरी मागे दिसतात. ह्याचं एक कारण मला असं वाटतं की कोकणातली माणसं ही चैनी नाही आहेत, त्यांना सुखसोयी किंवा जास्त पैसा ह्याकडे ते जास्त पळत नाहीत. एक साधारण आयुष्य जगणं हाच मुळात एक हेतू असतो, त्याच्यामुळे जास्त मुलं बाहेर जायला बघत नाहीत. रत्नागिरीतच काहीतरी काम करावं आणि इथेच सेटल व्हावं असा खूप जणांचा कल दिसतो. पण एकंदरीत बघता पण आपल्याकडची मुलं खूप कमी बाहेर जाताना दिसतात. शंभर मुलांपैकी वीस ते तीस टक्के मुलंच ही आपलं करिअर कोणत्या तरी वेगळ्या क्षेत्रात जाऊन किंवा चांगल्या प्रकारे करतात. असं नाही की मुलं वेगळं करिअर निवडतच नाही आहेत, तर असं आहे का की संधी नाही आहे? तर असं नाही आहे, संधी भरपूर आहे. फक्त त्या संधीचं सोनं करणं किंवा कसं करावं ह्याचं मार्गदर्शन आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की रत्नागिरीतली आम्ही मुलं किंवा अन्य मुलं बाजूला किंवा बाहेर पडताना दिसतात स्पर्धेतून.
करिअर मार्गदर्शन हा जेवढा महत्त्वाचा विषय आहे तो विषय लोकांच्या पुढं समोर आणत असताना आपल्याला कोणकोणत्या बाबी लोकांच्या समोर आणणं गरजेचं आहे?
मी असं म्हणेन की आपण जेव्हा करिअर घडवतो तेव्हा वेगवेगळ्या वृत्तीची माणसं असतात, त्यांची ध्येय वेगवेगळी असतात. तर काही माणसांना एक आरामदायी आयुष्य जगण्यासाठी करिअर घडवायचं असतं, काही माणसांना आपलं पॅशन फॉलो करायचं असतं म्हणून ते करिअर घडवतात. तर काही माणसं हे आपण समाजाला काही देणं लागतो किंवा आपले स्किल्स आहेत, आपल्यातली कौशल्य आहेत, त्याचा लोकांसाठी काहीतरी उपयोग व्हावा, भले त्याचा मोबदला किती मिळतोय त्यांना त्याच्याशी जास्त घेणं देणं नसतं, पण आपल्या कौशल्यांचा इतरांना उपयोग व्हावा म्हणून ते काम करतात. तर ही ध्येय जरी वेगवेगळी असली तरीही करिअर घडवताना पुढे जाऊन पैसे कमवण्याचं साधन असेल किंवा एक आयुष्य जगण्याचा मार्ग सुखकर व्हावा म्हणून करिअरचं महत्त्व खूप जास्त आहे. तर सगळेजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतात, पण मला कुठेतरी असं वाटतं की योग्य वेळी जर मार्गदर्शन मिळालं तर आपण चांगल्या पद्धतीने आपलं करिअर घडवू शकतो.
तुम्ही मॅडम ज्याप्रमाणे मार्गदर्शनाचे महत्त्व सांगताय त्या पद्धतीनं मार्गदर्शन कशा पद्धतीनं घेणं गरजेचं आहे आणि त्या मार्गदर्शनमध्ये कोणकोणते मुद्दे असणे गरजेचे आहेत? म्हणजे मी एखाद्याकडं मार्गदर्शन घ्यायला गेलो तर त्या माणसाकडून मार्गदर्शन केलेलं योग्य माझ्यासाठी कसं आहे हे ठरवावं कसं?
सध्या आपण बघतो की करिअर मार्गदर्शनाच्या ऑनलाईन खूप सारे कोर्सेस किंवा सायकोमेट्रिक टेस्ट अवेलेबल आहेत. पालक ह्या दृष्टीने जातात की तुम्ही आम्हाला रेडीमेड एक मॅप द्या की माझा मुलगा हे हे करावा आणि त्याला ही ही नोकरी लागेल आणि एवढं उत्पन्न मिळेल. पण मला असं वाटतं की करिअर मार्गदर्शनासाठी जेव्हा पालक जातात तेव्हा करिअर मार्गदर्शक हा विचार करत असतो की समोरचा जो विद्यार्थी आहे त्याची कलाकौशल्य ही त्या विद्यार्थ्याला आणि त्याच्या आईवडिलांना अधिक जास्त प्रमाणात माहीत असतात. आता सायकोलॉजीमध्ये सुद्धा अनेक टेस्ट आहेत की त्याच्या थ्रू पालकसुद्धा ॲनालिसिस करू शकतात की आपलं मूल कशात चांगल्या प्रकारे करतंय किंवा कोणत्या क्षेत्रात चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. त्याच्यामुळे आपण जेव्हा करिअर मार्गदर्शकाकडे जातो तेव्हा वेगवेगळ्या टेस्ट असतात, ते टेस्टचा सहारा घेतात. कारण एक व्हॅलिड आपल्याला जर रिझल्ट हवे असतील तर सायकोमेट्रिक टेस्ट आणि असेसमेंट ह्या खूप महत्त्वाचा एक रोल प्ले करतात. त्याचबरोबर काउन्सलिंग हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मुळात काउन्सलिंग हे क्षेत्रच पुढे येण्याची सुरुवातच ही करिअर मार्गदर्शन, करिअर काउन्सलिंगपासून झाली. तर पालक आणि मुलं यांच्यातला संपर्क व्यवस्थित व्हावा, त्या दोघांचेही विचार विनिमय करून मुलांचं करिअर घडवावं, ह्यासाठी करिअर मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. आणि पालकांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की करिअर मार्गदर्शक तुम्हाला हे सांगणार नाही की तुमचा मुलगा काय करू शकतो, ते त्याचं चांगलं उत्तर तुमचं मूल किंवा तुम्ही स्वतः हे उत्तम प्रकारे देऊ शकता, कारण त्याच्या क्षमता आणि एकंदरीत आपल्या मुलाचा कल हा पालकांना जास्त माहीत असतो.
ज्या पद्धतीनं आपण तुम्ही सांगितलं की मूल आणि पालकच त्या म्हणजे मार्गात जाणारे ते स्वतः प्रवासी असतात. करिअर गायडन्स फक्त त्यांना मार्ग दाखवतो, करिअर जो आपल्याला गायडन्स करतो किंवा मार्गदर्शन करतो तो मार्ग दाखवतो. मग मी योग्य मार्गावर चाललोय हे पालकाला किंवा त्या विद्यार्थ्याला खात्रीदायक कळण्यासाठी किंवा पटण्यासाठी त्यासाठी कोणकोणत्या क्रायटेरिया किंवा कोणकोणत्या बाजू माहीत असणं गरजेचे आहेत?
जसं आपण बघतो की शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतात, वेगवेगळ्या स्पर्धा असतात किंवा शाळा कॉलेजेस वेगवेगळे कॉम्पिटिशन्स घेत असतं, तर ह्यामध्ये आपलं मूल कितपत सहभाग घेत आहे इथपासून मला असं वाटतं की ह्या असेसमेंटची पालकांकडूनच सुरुवात होते. कारण आपल्याकडे स्पर्धा परीक्षांची सुरुवात ही मूल पाचवीमध्ये असताना किंवा त्याच्या आधीपासूनच होते. जेव्हा आपण ऑलिम्पियाड एक्झाम्स घेतो किंवा स्कॉलरशिपच्या एक्झाम्स पाचवीच्या आठवीच्या यामध्ये जेव्हा मुलांना घालतो किंवा एन एम एम एस ह्यासारख्या ज्या एक्झाम असतील, तर ह्यामध्ये जर किंवा अन्य स्पर्धा असतील जसं चित्रकला झाली किंवा गायन झालं, ह्याच्यामध्ये आपली मुलं जर सहभाग घेत असतील तर पालकांना एक आयडिया येते की आपल्या मुलाचं कल कोणत्या दिशेनं आहे. आणि मी असं म्हणेन की स्पर्धेचं युग आहे नक्कीच, प्रत्येक फील्डमध्ये स्ट्रगल आहे, पण हे स्ट्रगल करत असताना आपण कशात चांगले आहोत, आपल्यात कोणत्या क्षमता आहेत त्या ओळखून त्या क्षेत्रामध्ये आपण करिअर घडवणं आणि एका अनोळखी क्षेत्रामध्ये, इंटरेस्ट नसलेल्या क्षेत्रामध्ये करिअर घडवणं, या दोघांमध्येही फरक आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे एक इन्फॉर्म करिअर चॉईस करणं ही सध्या काळाची गरज आहे.
मॅडम, आता आपण करिअर चॉईस असं म्हटलं, पण करिअर चॉईस करत असताना काही कौशल्य स्वतःकडे असणं आणि ते कौशल्य डेव्हलप करणं गरजेचं. मग अशी कोणकोणती कौशल्य आहेत की जी आपल्या पाल्याकडं किंवा आपल्या मुलाकडं किंवा आपल्या विद्यार्थ्याकडं असणं गरजेचे आहेत की ज्याच्या करिअरसाठी ती उपयोगी पडतील?
जेव्हा आपण कौशल्यांचा विचार करतो करिअरच्या दृष्टीने, तर मी म्हणेन ही कौशल्य फक्त करिअरपुरती मर्यादित नसून ती आपल्या आयुष्यासाठी सुद्धा महत्त्वाची असतात. एक युनेस्कोने दहा जीवन कौशल्य एक डिझाईन केलेले आहेत, त्याचं अजूनही इम्प्लिमेंटेशन आपल्याकडे दिसून येत नाही, पण ह्या कौशल्यामध्ये नेतृत्व कौशल्य आहे, संभाषण कौशल्य आहे किंवा ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत ज्या प्रत्येक माणसामध्ये डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. तर अशी जी कौशल्य आहेत ती जर आपण योग्य पद्धतीने आत्मसात केली तर ती करिअरमध्ये सुद्धा महत्त्वाची ठरतात. त्याचबरोबर आपल्या आवडतीचं क्षेत्र, आपण जर त्या क्षेत्राच्या अनुषंगाने गेलो की त्याच्याशी महत्त्वाची कौशल्य आपल्या आपोआप आत्मसात होत असतात. तर मी असं स्पेसिफिक कोणत्या क्षेत्रासाठी सांगू शकत नाही की कोणती कौशल्य आवश्यक आहेत, पण हे नक्की की जर तुम्हाला आवडीच्या क्षेत्रात जर तुम्ही गेलात तर ही कौशल्य नॅचरली इनबिल्ड आपल्यामध्ये होत असतात.
मॅडम, करिअर गायडन्स करत असताना किंवा करिअर मार्गदर्शन करत असताना एक करिअर मार्गदर्शक म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना, पालकांना काय सांगाल?
एक करिअर मार्गदर्शक म्हणून मी विद्यार्थी आणि पालकांना हे सांगेन की करिअर घडवताना विचार करून करिअर घडवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हा विचार फक्त पैशांचा किंवा आपल्या राहण्याच्या ठिकाणाचा नसून तर काम करताना मिळणारा आनंद आणि त्याच्यातून आपल्या आयुष्यात होणारी जडणघडण ही खूप महत्त्वाची आहे. पालक जेव्हा करिअर मार्गदर्शनासाठी येतात तर तेव्हा त्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या मुलाला ज्याच्यात आवड आहे आणि त्याला ज्या क्षेत्रात करिअर बनवायची इच्छा आहे तर त्या क्षेत्रात त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करावा. आपली मुलं ही स्वतःच्या ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रात कशा प्रकारे आनंदी राहू शकतात, आनंदी जीवन जगू शकतात, तर हे समजून घेणं सोपं ठरेल.
आज मार्गदर्शन करत असताना तुमच्याकडं ज्यावेळी विद्यार्थी येतात किंवा पालक येतात त्यावेळी त्यांना योग्य ट्रॅक कसा निवडावा हे तुम्ही कशा प्रकारे सांगता?
जेव्हा पालक आणि विद्यार्थी आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांना काही सायकोमेट्रिक असेसमेंट करतो, ज्यात इंटरेस्ट इन्व्हेंटरीज असतात, ॲप्टिट्यूड टेस्ट असतात, त्याचबरोबर पर्सनल काउन्सिलिंग असतं. ह्याचा फायदा असा होतो की इंटरेस्ट मुलांचा कळतो कशामध्ये आहे, प्लस मुलांचे ॲप्टिट्यूड कळतात, म्हणजे मुलं कोणत्या क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करू शकतात, जसं की मॅथमॅटिकल स्किल असतील किंवा कम्युनिकेशन स्किल असतील, लँग्वेज असतील. तर आता आपण बघतो की वेगवेगळे इंजिनिअरिंग कॉलेजेस किंवा आपलं मिलिटरी सेक्टर घेतलं तर त्यांच्यामध्ये ते कंपल्सरी ॲप्टिट्यूड टेस्ट घेतात की आमच्याकडे आलेला कॅन्डिडेट ह्याचं खरंच त्याच्यात तेवढी क्षमता आहे का, त्याचा इंटरेस्ट आहे, त्याला आवड आहे, मान्य आहे, पण ह्याच्यात मुळात तेवढी क्षमता आहे का की तो आपल्या क्षेत्रात आल्यानंतर चांगल्या प्रकारे परफॉर्म करेल. तर ह्याच्यासाठी ही ॲप्टिट्यूड टेस्ट असते. आणि त्याच्यानंतर काउन्सिलिंग का महत्त्वाचं आहे, तर पालकांना वाटतं की आता टेस्ट झाल्या तर आता मला कळलं की माझा मुलगा ह्या ह्या क्षेत्रात करिअर करू शकतो. पण जर आपण सायन्स हा जर फील्ड घेतलं तर एखादा विद्यार्थी सायन्समध्ये चांगला आहे म्हणजे तो फक्त डॉक्टरच होऊ शकतो असं आहे का? तर नाही, कारण वेगवेगळे अनेक फील्ड आहेत. किंवा एखादा विद्यार्थी जर म्हणत असेल की मला डॉक्टर व्हायचं आहे तर फक्त तो एक डॉक्टर म्हणजे एक सर्जन होणं एवढंच आहे का? तर नाही, त्याच्यातसुद्धा अनेक मार्ग आहेत. तर पालकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की फोर्स करण्यापेक्षा मुलांना एक्सप्लोअर करू देणं, त्यांच्या दिशेने जाणं, त्यांच्या कलाने जाणं, हे काम खरं तर आमचंसुद्धा असतं आणि पालकांचंसुद्धा असतं की त्यांना योग्य पद्धतीने गाईड करणं. पण हे तेव्हा शक्य आहे जेव्हा पालक परस्पर येऊन एखाद्या काउन्सिलरला भेटतील आणि काउन्सिलिंगसाठी तयार होतील.
मॅडम, ज्यावेळी आपण या गोष्टी लक्षात घेतो की आपल्याला करिअर करायचं आहे, आता तुम्ही सांगितलं की सायन्स म्हणजे वेगवेगळे मार्ग आहेत, ते मार्ग करिअरच्या दृष्टीनं कोणकोणते आहेत आणि त्या स्ट्रीम वाईज आम्हाला सांगितलं तर आम्हाला आनंद होईल, तसंच श्रोत्यांनाही आनंद होईल.
आता मी एक स्पेसिफिक स्ट्रीम सांगते, म्हणजे एका स्ट्रीमचं मी एक उदाहरण देते. जसं मी म्हणाले की स्पोर्ट्स जर आपण घेतलं तर स्पोर्ट्स क्षेत्रात जर एखादा विद्यार्थी जात असेल तर तो फक्त खेळाडू म्हणूनच करिअर करू शकतो का? तर नाही, तर तो एक कोच होऊ शकतो, एक फिटनेस ट्रेनर होऊ शकतो, एक शिक्षक होऊ शकतो. तर अशा प्रकारे प्रत्येक फील्डमध्ये वेगवेगळे मार्ग असतात. जसं की मी म्हटलं की एखाद्या विद्यार्थ्याला बायोलॉजी आवडत असेल, त्याला खूप इंटरेस्ट असेल, पण त्याला ब्लड बघितल्यावरती चक्कर येते. मग आता पालक म्हणणार की माझ्या मुलाला तर डॉक्टर व्हायचं आहे, पण त्याला अशा प्रकारे चक्कर येते किंवा तो सर्जरी करू शकत नाही, मग काय करणार? पण ह्याचं उत्तर असं नाही आहे की त्याने डॉक्टर होऊच नये. डॉक्टरांना शिकवणारे सुद्धा तर डॉक्टरच असतात, त्यांच्याकडे सुद्धा तेवढी ज्ञानाची पातळी असते. त्याच्यामुळे करिअर निवडताना हे आपण प्रिसाइजली विचार न करता एक ओपन माइंडेडनेसने आपल्या आवडीच्या क्षेत्रात जर आपण गेलो तर मार्ग आपोआप ओपन होतात. कारण ती कोणती जबरदस्ती नसते किंवा कोणता फोर्स नसतो. त्याच्यामुळे नॅचरल इन्स्टिंक्टनुसार आपण स्वतःच आपले मार्ग निवडतो. आत्ता मी स्पेसिफिकली प्रत्येक क्षेत्रातले उदाहरणं नाही देऊ शकत, पण हे मी नक्की सांगेन की जेव्हा आपण त्या क्षेत्रात पडतो, आवडीच्या क्षेत्रात पडतो, तेव्हा आपल्याला वेगवेगळे मार्ग मिळत जातात आणि त्यानुसार आपण ते फॉलो करू शकतो.
या सगळ्या गोष्टी आपण करिअरच्या दृष्टीनं कशा प्रकारे प्लॅन केल्या पाहिजेत किंवा काय असं आपण ऐकलं तुमच्याकडून. मग आपल्याला वेगवेगळ्या संधी ज्या आपले करिअर घडल्यानंतर मिळतात त्या संधी आहेत का नेमक्या आणि कितपत खऱ्या आहेत की त्या संधी मिळतीलच?
आता आपण असं बघतो की लोक असं बोलताना दिसतात की नोकऱ्या आहेत कुठे, मग एवढं शिक्षण घेऊन उपयोग काय? तर मी असं म्हणेन की दोन वृत्तीची माणसं असतात, एक अशी की संधीचं सोनं करतात आणि एक अशी की त्या संधीकडे त्यांना जायचंच नसतं. तर संधी आहेत, सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्याचप्रकारे शाळा कॉलेजेस अनेक अनेक उपक्रम राबवतं, फक्त आपण त्याचा कशाप्रकारे फायदा उचलून घेतो हे बघणं गरजेचं आहे. तर करिअर मार्गदर्शन ह्याच्यासाठी महत्त्वाचं आहे की ह्या संधी लोकांपर्यंत पोहोचाव्यात, त्यांना एक अवेअरनेस यावा आणि त्यांनी ह्याचं सोनं करावं आणि आपले मार्ग निवडावे.
एकूणच मॅडम, तुम्ही इतकी छान माहिती दिली, करिअर मार्गदर्शन किती महत्त्वाचं आहे हे माहिती दिली, त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.
Thank you sir.
Career मार्गदर्शन याविषयी ज्योती घडशी यांची योगिराज बच्चे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.
श्रोते हो, तुम्हाला आजची ही मुलाखत कशी वाटली? त्याचबरोबर आमचे नवनवीन कार्यक्रमांच्या क्विक अपडेट्ससाठी एफ बी, इन्स्टा आणि ट्विटरच्या आमच्या आकाशवाणी पेजला नक्की फॉलो करा. आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आमच्या व्हॉट्सअप नंबर थ्रू. आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. मी नंबर पुन्हा एकदा सांगते, चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. चला तर श्रोते हो, यशोमार्ग या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच, तोपर्यंत नमस्कार.